आमदार अभिमन्यू पवारांच्या पाठपुराव्याला यश, लातूरच्या रिंग रोडसह चार मोठे प्रकल्प मार्गी. आमदार पवारांच्या प्रयत्नांना फळ, लातूर रिंग रोडला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा. लातूरच्या विकासासाठी अभिमन्यू पवारांचा दमदार पाठपुरावा, गडकरींकडनं चार महत्त्वाच्या प्रकल्पांना ग्रीन सिग्नल. तर अभिमन्यू पवारांचा विकास मिशन यशस्वी, गडकरींकडून लातूरकरांना दिवाळीची भेट. लातूर शहराच्या वाहतुकीचा चेहरा मोहरा बदलवणारा ऐतिहासिक निर्णय दिनांक 23 रोजी नागपूरमध्ये घेण्यात आलाय. देशाचे रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी लातूर शहराबाहेरून जाणाऱ्या 60 किलोमीटर लांबीच्या पर्यायी रिंग रोडला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन चौपदरीकरण करण्यास तत्वतः मान्यता दिली आहे. आमदार अभिमन्यू पवार यांनी आज नागपूर येथे गडकरी यांची भेट घेऊन दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या विकास कामांचा सविस्तर पाठपुरावा केलाय. पेठ, चांडेश्वर, कव्हा, बाभळगाव, भातखेडा, खुलगापूर, नांदगाव, रायवाडी, हरंगुळ, खंडापूर, गंगापूर, पेठ या मार्गाने जाणारा 60 किलोमीटर लांबीचा पर्यायी रिंग रोड लातूर शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीवर कायमस्वरूपी उपाय ठरणार आहे. या मार्गाला यापूर्वी राज्य मार्गाचा दर्जा देऊन 48 किलोमीटर लांबीचे भूसंपादन पूर्ण करण्यात आले आहे. तर उर्वरित 12 किलोमीटर भूसंपादन पूर्ण करण्यात 12 किलोमीटर भूसंपादनाची प्रक्रिया तात्काळ पूर्ण करण्याचे निर्देश नितीन गडकरींनी बैठकीतूनच राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व लातूरचे पालकमंत्री शिवेंद्रसिंग राजे भोसले यांना फोनवरून दिले आहे. राज्य शासनाकडून प्रस्ताव प्राप्त झाल्यानंतर या रिंग रोडला राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देऊन चौपदरीकरण करण्याची मंजुरी तात्काळ देण्यात येईल, असा शब्द गडकरींनी लातूरकरांना दिला आहे. यासोबतच आमदार अभिमन्यू पवार यांनी आशिव पाटी येथे रत्नागिरी नागपूर महामार्गावर भुयारी मार्ग उभारण्याची मागणी केली. आशिव मातोळा किल्लारी जेवरी ननंद या निळकंठेश्वर मार्गावर वाढत्या वाहतुकीचा आणि आशिव ग्रामस्थांच्या मागणीचा विचार करून माननीय गडकरींनी या कामास मंजुरी देण्याच्या लेखी सूचना संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ दिल्या आहेत. तेरणा नदीवरील उजनी पुलावर दरवर्षी पावसाळ्यात पाणी साचून वाहतूक कोंडी निर्माण होते, तसेच नाली अभावी शेतकऱ्यांचं नुकसान होते. या पार्श्वभूमीवर पुलाची पुनर्बांधणी व मोठी नाली बांधकामाचं काम यापूर्वीच मंजूर झालं असून या कामाला प्रत्यक्षात पुढील 15 दिवसात सुरुवात करण्याचे आदेश गडकरींनी दूरध्वनीवरून संबंधित विभागाला दिले आहेत. लातूर औसा तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावरील औसा शहरात होत असलेल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवण्यासाठी प्रस्तावित उड्डाण पुलाच्या कामातही गती आली आहे. या उड्डाण पुलाचा डीपीआर तयार करण्यासाठी कन्सल्टंट कंपनी नेमण्यासाठी निविदा काढण्यात आली असून 30 ऑक्टोबर 2025 ही अंतिम तारीख आहे. डीपीआर, अंदाजपत्रक, तांत्रिक आणि प्रशासकीय मान्यता प्रक्रिया पूर्ण करून 9 महिन्यात उड्डाण पुलाचं प्रत्यक्ष काम सुरू करण्याचं आश्वासन गडकरींनी दिले आहे. त्यामुळे औसेकरांना अपेक्षित असलेला उड्डाण पूल आता साकारण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे.
तर आमदार अभिमन्यू पवार यांनी सांगितले की औसा मतदारसंघ आणि लातूर जिल्ह्याच्या विकासासाठी आजची भेट अतिशय फलदायी ठरली आहे. सर्व प्रकल्प प्रत्यक्षात पूर्णत्वास जाईपर्यंत माझा पाठपुरावा कायम राहील. या भेटीमुळे लातूर शहर आणि परिसरातील वाहतूक, पायाभूत सुविधा आणि विकास कामांना नवी ऊर्जा मिळाली असून जिल्हा आता अधिक सक्षम आणि प्रगत लातूरच्या दिशेने पुढे जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.